असल्याचं ठाकरेंनी म्हटलेलं आहे आणि हा अन्याय जनते जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
लोकशाहीची हत्या करणारा निकाल आहे बुवा असं म्हटलं.
नाही, याच्यामध्ये काय आम्ही काय पक्ष सोडलेला आहे? कुठला अन्याय झालेला आहे? उलट ज्या लोकांनी या पक्ष वाढवण्याकरता आपल्यापासून चाळीस लोकांनी आपल्याला सावध केलं की आपण असा असा बदल केला पाहिजे, तर तुम्ही त्याला महत्त्व दिलं नाही. उलट या बा या गोष्टीचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि तो विचार न केल्यामुळे आता तरी ते जनतेमध्ये फिरलेत तर शेवटी जनता हेच म्हणणार आहे की त्यांनी गद्दारी केलेली नाही आहे, त्यांनी पक्ष वाचवला आहे.
संजय राऊतांनी टीका केली आहे, मॅच ही फिक्सिंग आहे.
भाऊ, तुमचा निर्णय कुठेतरी योग्य होता. भाऊ भाऊ तुमचा निर्णय कुठेतरी योग्य होता. तुमचा निर्णय कुठेतरी योग्य होता.
हा शिवसेना आमची आहे आणि शिवसेना आमची असणार. गद्दार याला म्हटलं जातं की जो पक्षातून बाहेर पडतो आणि इतर पक्षामध्ये जातो, जो माणूस विचारांशी फारकत घेतो तो गद्दार होतो. आम्ही विचारांशी फारकत घेतली नाही, आम्ही पक्ष सोडलेला नाही. आमचा एकच नेता वंदनीय शिवसेना प्रमुख, आमचा एकच झेंडा भगवा झेंडा आणि आमचे एकच विचार हिंदुत्व, याच आधारावर आम्ही पक्षांतर केलं म्हणून गद्दारी केली असे काही लोक आरोप करतात, पण आम्ही पक्षांतर मूळ केलेलंच नाही आहे. उलट शिवसेना या पक्षाला वाढवण्याकरता आम्ही जो पवित्रा उचलला आहे त्याला बऱ्याच लोकांनी गद्दारी म्हटलं, पण शेवटी मॅन्डेजला महत्त्व आहे, शेवटी लोक बहुसंख्येला महत्त्व आहे आणि त्याच्या आधारावर आमच्या बाजूने हा निकाल लागलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.